अनेक वर्षांपासून उमरगेकरांच्या प्रतीक्षेत आणि स्वप्न असलेल्या उमरगा बायपास रोडला जिल्ह्याचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते हिरवा कंदील दाखविण्यात आलाय.
उस्मानाबाद जिल्ह्याचे लाडके खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते फीत कापून आणि नारळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार ज्ञानराज चौगुले, जितेंद्र शिंदे, एन एच ए I चे सहाय्यक प्रकल्प अधिकारी अनिल विपत, नागेंद्र कुमार, सुभाष शामल, मोहिउद्दीन सुलतान, पोलीस निरीक्षक माधवराव गुंडिले, भाऊराव शहापुरे, सिद्धरामप्पा चिंचोळे, संतोष सगर तसेच सर्व शिवसैनिक आणि नागरिक उपस्थित होते. खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते उमरगा बायपास महामार्ग लोकार्पण करण्यात आलेल्या या मार्गावरून सद्यस्थितीत केवळ हलक्या वाहनांसाठी मार्ग मोकळा झालाय, कारण या मार्गावरील विद्युत उच्च दाबाची तारेची उंची वाढवण्याचं काम चालू आहे. येणाऱ्या दहा दिवसात सर्व प्रकारच्या अवजड वाहनांना प्रवेश मोकळा करण्यात येणार आहे. तसेच शहरातून जाणाऱ्या महामार्गाच्या कामाचं वर्क ऑर्डर मंजूर झालेलं असून त्याचंही काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे, असं शिवसेना तालुका अध्यक्ष बाबुराव शहापुरे यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नगरसेवक संतोष सगर यांनी केलं, तर याबाबत नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
सर, आज उमरगा शहराला एक विश्रांती भेटली मग असं म्हणायला हरकत नाही, कारण बायपासची सुरुवात झाली या ठिकाणी. काय सांगाल सर, उमरगा शहरांच्या अडचणी संपल्या म्हणता येईल का?
नाही, उमरगा शहराच्या अडचणी संपल्या असं का म्हणता येणार नाही. बायपास चालू झाल्यामुळं उमरग्यात जे मोठ्या वाहनांची वर्दळ होती आणि जे अतिक्रमणाचा विळखा होता उमरगा शहराला आणि रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे त्यापासून वाचवत जात असताना पुढं जात असताना मागणं एखादी मोठी गाडी जर आली तर अपघात व्हायची शक्यता होती. हा बायपास चालू झाल्यामुळं उमरगा शहरात जे मोठ्या गाड्या किंवा बाहेर जाणाऱ्या गाड्या जे बायपासनं जातील त्यामुळं उमरगा शहरातील जनतेना थोडा म्हणजे असं सुरक्षित असं दिलासा मिळाला असं म्हणायला काय हरकत नाही.
दिलासा दिलासा मिळाला असं म्हणता, पण मूळ अडचण काय सांगता येईल शहरातील?
मूळ अडचण आता उमरगा बायपासपासून ते उमरगा शहरापर्यंत जे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत त्या खड्ड्याचा उमरगा शहराचे उमरगा तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी विचार करावा व अपघातास कारणीभूत असलेल्या
अतिक्रमण पण विषय आहे सर.
हा अतिक्रमण आता तर एक तर रोडवर खड्डे, परत त्यावर उमरगा शहरात वाढलेलं अतिक्रमण, ह्या दोन्ही गोष्टी अपघात होण्यास कारणीभूत आहेत. तर उमरगा तालुक्याचे प्रतिनिधी यांना एक विनंती आहे, एक उमरगा शहरातले नागरिक आणि तुम्ही उमरगा चौरस्त्यावर व्यापारी म्हणून एक विनंती करतो त्यांना की उमरगा शहरातील अतिक्रमणाचा विळखा व रोडवर पडलेले हे खड्डे ह्याची दुरुस्ती करून उमरगा शहरातील लोकांना अपघातमुक्त करावं.
आज उमरगा शहराचा बायपास सुरू झालेला आहे, एक नागरिक म्हणून काय मत मांडू शकता आपण?
मी उमरगा येथील नागरिक म्हणून हे म्हणतोय की आमचं कितीतरी वर्षापूर्वीचं स्वप्न आज पूर्ण होत आहे. उमरग्यामधून जे हेवी व्हेकल जात होते, मोठे जाड अवजड वाहनं जात होते, त्यांचा लोकांना नाहक त्रास झाल्यासारखा होत होता. आणि रस्ते हे कितीही दर्जेदार झालेले असले तरी पन्नास टन शंभर टनी गाड्या इथून गेल्यानंतर ते रस्ते खराब होणारच, खड्डे पडणारच. दरवर्षीची ही समस्या झालेली होती. आणि दुसरी समस्या म्हणजे दररोज हजारो लोक हे रोड क्रॉस करतात.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.